नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे दुर्गादेवी या ठिकाणी. या ठिकाणचं वातावरण बघा मित्रांनो, धुका आलेला आहे भरपूर सारं. आणि या ठिकाणी ईश्वरी हापसा मारत आहे आणि आपल्या इंस्टाग्राम रील स्टार साक्षी या ठिकाणी आहे. हे बघा किती सुंदर असं परिसर आहे या ठिकाणचा. हे बघा धिक धुकं. चला तर आपण दुर्गा देवीच्या मंदिराकडे जात आहोत. चला बघा किती मस्त आहे या ठिकाणी. पायऱ्या बनवलेल्या आहेत बसण्यासाठी, या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी भरपूर असं धुकं आलेलं आहे. हे बघा ईश्वरी आणि साक्षी या ठिकाणी येत आहेत. घनदाट जंगलात हे सुंदर असं दुर्गा दुर्गा देवीचं मंदिर आहे. चला तर बघूया या ठिकाणचा परिसर किती सुंदर असं बनवलेलं आहे. या ठिकाणी बसण्यासाठी
बोलायला दिसत नाही.
भरपूर धुका आलेला आहे. या ठिकाणी घनदाट जंगल आहे. पक्षी आहेत, पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येत असेल. बघा या ठिकाणी कसं या झाडावरती
अरे कुत्र पण आले वाटते दर्शन.
धुकं धुकं सगळीकडे धुकं आहे. यांच्यासोबत आलेला आहे एक प्यारासा डॉग. हा हे बघा किती सुंदर आहे. या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. हे प्राचीन मंदिर आहे.
किती मस्त.
हम्म, बघा किती मस्त आहे या ठिकाणी. मन अगदी अगदी प्रसन्न होणार सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे. निसर्गाच्या सानिध्यात घनदाट जंगलामध्ये. हे बघा धुकं, बसण्याची व्यवस्था. हे आमच्या सोबत आलेले डॉग. हे बघा. चला आतमध्ये बघूया, आतमध्ये कसं आहे, कसं पद्धतीचं आहे मंदिर.
हे बघा, हे दुर्गा देवी. तर आपण या ठिकाणी दर्शन घेणार आहोत.
काय रे?
हा, या ठिकाणी बघा साक्षी रील स्टार दर्शन घेत आहे दुर्गा देवीचं.
कुत्रं पण आले दर्शनाला. कुत्रं पण आले दर्शनाला.
सुंदर असा परिसर, निसर्गाच्या सानिध्यात असलेला घनदाट जंगलातील हे मंदिर दुर्गा दुर्गा देवीचं मंदिर आहे या ठिकाणचं. हे बघा, धुका आलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
माझा फोटो दिसतो का याच्यात?
आणि आमच्यासोबत आहेत
किती सेंटरला आहे का का साईडला आहे?
आमचे गाईड डॉक्टर रमेश भालेकर. त्यांचा पण एक चॅनल आहे शिवसह्याद्री म्हणून, तुम्ही पण त्या चॅनलला व्हिजिट करा.
त्याला गेलो तू खाली आता.
व्हिडिओ आवडल्या तर लाईक करा, कमेंट करा, त्यांना पण सपोर्ट करा तुम्ही.
तर काय करायचं?
आवडतो ना.
तर काय बा घालायचं काय?
नमस्कार मित्रांनो, तर या ठिकाणची दीर्घ दुर्गादेवी मंदिर तुम्ही तर पागित तुम्ही बघितलं आहेच. त्याचप्रमाणे या ठिकाणी मित्रांनो हे वृक्ष बघा कशा पद्धतीने याला वरती जाण्यासाठी कट करून या ठिकाणी वरती केलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणचा परिसर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या ठिकाणचा परिसर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. लाईक करा मित्रांनो. हे बघा ह्या साईडचा परिसर, सुंदर असा परिसर आहे. धुका आहे भरपूर आणि घनदाट जंगलामध्ये हे दुर्गा दुर्गा मातेचं मंदिर आहे. हे बघा, पक्षी पण आहेत या ठिकाणी भरपूर. त्यांची किलबिल तुम्हाला नक्कीच आवाज येत असेल त्यांची किलबिलीचा. या ठिकाणचे वृक्ष बघा, हे मंदिर.
हा, इकडे नेटवर्कमध्ये नाही मी. हॅलो, येतोय आवाज, पण नेटवर्क कमी इकडे मग ते डोंगरामध्ये.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी पण बसण्याची व्यवस्था केलेली आहे पाठीमागच्या साईडला मंदिराच्या.
पेशंट कोणते? कुठून फ्रॅक्चर? हा, नारायणगाव ते दोन्ही हाड फ्रॅक्चर आहे, पूर्ण टाकले. हां, बरं बरं. औषध देतो ना, तसं काय नाही. काय एकवीस दिवसात क्लिअर होईल. एकवीस, हां, एकदम ट्रीटमेंट देऊन टाकतो, क्लिअर होईल, काय नाही विषय. नाही, औषध न्यायला यायला लागेल तुम्हाला इथं येऊन एकदम. आणि खर्च आहे पाच हजार रुपये घेतो मी औषधाचा. हो. ते एक नारायणगावचं एक पेशंट होतं ना, खूप फ्रॅक्चर होतं,
बघा या ठिकाणचा परिसर,
ते आठ काय व्यवस्थित
या ठिकाणचे देव दैवत
त्यांनीच सांगितलं असेल तुम्हाला.
आणि ही फुलं आलेली.
हाय गाईज तर काय.
थ्री.
हाय गाईज, आम्ही ले- आम्ही आलेलो आहोत घनदाट जंगलात प्राचीन दुर्गादेवी मंदिर या ठिकाणी.